jyotishsastra नुसार जून महिना 7 राशींसाठी अतिशय भाग्यशाली मानला जातोय. या राशींच्या व्यक्तींची शिक्षण, करिअर, नोकरीत उत्तम प्रगती तर होईलच, त्याचबरोबर चिक्कार पैसाही मिळण्याची शक्यता आहे. येणारा जून महिना करिअर, व्यवसाय, नोकरी, अभ्यास या बाबतीत कोणत्या राशींसाठी कसा लकी ठरेल, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 80% लोकांनी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही सबस्क्राईब बटन नक्की दाबा. jyotishsastra नुसार ग्रहांच्या एकत्र येण्यानं अनेक शुभयोग तयार होतात. एकाच राशीत 4 ग्रह एकत्र आल्यास चतुर्ग्रही योग तयार होतो. 31 मे रोजी वृषभ राशीत चतुर्ग्रही योग तयार होणार आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु, सूर्य आणि शुक्र आहेत. 31 मे रोजी बुध ग्रहानं वृषभ राशीत प्रवेश केलाय. अशा स्थितीत वृषभ राशीमध्ये चतुर्ग्रही योग तयार होईल, जो अनेक राशींना चौपट लाभ देणार आहेत. आणि या चतुर्ग्रही योगाचे फायदे या राशींच्या व्यक्तींना नक्कीच होणार आहे. त्यामध्ये पहिली रास आहे वृषभ रास. चतुर्ग्रही शुभयोग हा फक्त वृषभ राशीत तयार होत आहे, त्यामुळे या राशींच्या लोकांना चतुर्ग्रही योगाचे शुभ परिणाम मिळतील. या 4 ग्रहांपासूनच वृषभ राशींच्या व्यक्तींना खूप अनुकूल परिणाम मिळू शकतात. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थितीही पूर्वीपेक्षा अधिक चांगली होण्याची शक्यता आहे. व्यवसायात वृषभ राशीच्या व्यक्तींना भरपूर नफा मिळेल. तुमच्या कौटुंबिक जीवनात सुद्धा आनंद राहू शकतो. वृषभ राशीच्या व्यक्तींना चतुर्ग्रही योगाचे खूपच शुभ परिणाम मिळू शकतात. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या भौतिक सुखांमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बुधाच्या कृपेनं सुद्धा नोकरीत पदोन्नतीचे योग जोडून येत आहेत. या राशीच्या लोकांना वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढेल. तुमचे सर्व अपूर्ण काम लवकरच पूर्ण होण्याची शक्यता या काळात आहे असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांसाठी जून महिना खूप चांगला जाणार आहे. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील, त्यामुळे तुमचं मन सतत प्रसन्न राहू शकतं. व्यावसायिकांसाठी काळ अनुकूल राहणार आहे. गुंतवणूक करून तुम्हाला भविष्यात चांगले परतावे देखील मिळू शकतात. तणाव आणि मानसिक समस्या या काळामध्ये कमी होतील आणि तुम्हाला संपूर्ण जून महिन्यामध्ये सकारात्मकता वाटू लागेल. दुसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन जून महिन्यामध्ये अतिशय चांगलं राहू शकतं. आयुष्यात येणाऱ्या अडचणीसुद्धा या महिन्यामध्ये दूर होऊ शकतात. त्याचबरोबर अविवाहित लोक असतील त्यांनाही जोडीदार मिळू शकतो. करिअरमध्ये नवीन उंचीसुद्धा वृश्चिक राशीच्या व्यक्ती गाठू शकतात. ज्या व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात असतील त्यांना जूनमध्ये इच्छित नोकरी मिळू शकते. फायद्याचे अनेक नवीन स्रोतही निर्माण होऊ शकतात. त्यानंतर तिसरी रास आहे धनुरास. धनुराशीसाठी जून महिना सकारात्मकतेनं भरलेला राहू शकतो. मित्रांकडून पूर्ण सहकार्य या काळामध्ये मिळू शकतं.
नोकरीत जूनमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होईल. व्यावसायिकांना मोठं प्रोजेक्ट मिळू शकतं, ज्याचा तुम्हाला खूप फायदाही होऊ शकतो. त्याचबरोबर कौटुंबिक संबंध या काळामध्ये मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या कामात पालकांचं सहकार्य मिळू शकतं. त्यानंतर कुंभरास. जून महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. लव्ह लाईफमध्येही सुधारणा होण्याची शक्यता जूनमध्ये आहे. शिवाय कुंभ राशीच्या व्यक्तींचे जोडीदारासोबत असलेले मतभेदही मिटू शकतात. भावा बहिणीसोबत कुठेतरी फिरण्याचा बेतही कुंभ राशीच्या व्यक्ती या काळामध्ये आखू शकतात. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी जून महिना आश्चर्यकारक असू शकतो. तुमच्या कामामध्ये तुम्हाला नशीब साथ देऊ शकतं. प्रलंबित कामंसुद्धा जून महिन्यामध्ये मार्गी लागतील. नोकरी करणाऱ्या लोकांना वरिष्ठांचे सहकार्य या काळामध्ये उत्तमरित्या मिळणार आहे. त्यांच्याकडून खूप काही शिकता येईल. त्याचबरोबर या महिन्यामध्ये कोणतीही समस्या उद्भवली तर त्याला तुम्ही भीतीने नव्हे तर धैर्यानं आणि निर्भयतेनं सामोरे जाल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना चतुर्ग्रही योग खूप शुभ परिणाम देऊ शकतो. तुमच्या सर्व योजना या काळामध्ये चांगल्या प्रकारे पूर्ण होऊ शकतात. शिवाय कन्या राशीच्या लोकांचे परदेशात जाण्याचे स्वप्नही या काळामध्ये पूर्ण होऊ शकतात. मुलांचे सुख मिळेल. या काळामध्ये नवीन मालमत्ता देखील खरेदी केली जाऊ शकते. शिवाय कन्या राशीच्या लोकांना चतुर्ग्रही योगाचा पुरेपूर लाभ मिळणार आहे. म्हणून जून महिन्यामध्ये या राशींच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनात आनंद राहील आणि सुखशांती नांदेल. शिवाय तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला तुमच्या मित्र आणि कुटुंबियांकडून पाठिंबाही मिळेल. तुमच्यासाठी आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता वर्तविली जाते. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी चतुर्ग्रही योग शुभ राहणार आहे. गुरु आणि सूर्याच्या आशीर्वादानं तुम्हाला उत्कृष्ट परिणाम मिळू शकतात. शिवाय या योगाच्या शुभ प्रभावानं मकर राशीच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळू शकेल. शिवाय ज्यासाठी तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत आहात ते सर्वही साध्य होऊ शकतं. तुमचा पगार वाढण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना चांगलं प्रमोशनही मिळू शकतं. त्याचबरोबर तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी देखील मिळू शकतात. परदेशात जाण्याचीही शक्यता या काळात जास्त आहे असं सांगितलं जात आहे. तर जून महिना या 7 राशींसाठी अत्यंत भाग्यवान ठरणार आहे. या राशींच्या व्यक्तींना शिक्षण, करिअर, नोकरीत उत्तम प्रगती तर होईलच, त्याचबरोबर चिक्कार पैसाही मिळू शकतो. तुमचाही या राशींमध्ये समावेश आहे का? तुमची रास कोणती आहे? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.